नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा ह्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या आज आपण बघणार आहोत जो आपला धनलक्ष्मी कुबेर कुंचम आहे तो कसा आहे किंवा त्याचं अस्तित्व काय आहे, तो खरा आहे की खोटा आहे आणि तो आपल्या देवघरामध्ये काय म्हणून पूजावा, त्याचं नेमकं कारण काय किंवा तो कोणाचं स्वरूप आहे किंवा कोणाचं रूप आहे, असं बरेच प्रश्न येत असतात. त्याच्यासाठी मला थोडक्यात तुम्हाला आपल्या कुंचमबद्दल सांगायचं आहे. तर बघा, या आहेत गजलक्ष्मी म्हणजे गजांत लक्ष्मी. ह्यासुद्धा आपल्या सेवेमध्ये आपल्या देवघरामध्ये असणं, आपण ज्यावेळेस सेवा करतो त्यावेळेस या गजांत लक्ष्मी आपल्या देवघरामध्ये असणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असतं आणि खूप चांगलं असतं. या छोट्या आहेत म्हणजे मध्यम आकाराच्या आहेत, ह्याच्यावरचं जे काम आहे ते खूप सुंदर आहे आणि मला ह्याच गजांत लक्ष्मीसुद्धा माझ्या देवघरामध्ये आहेत आणि हे घेऊन तीन चार वर्षे झाले, अजून कुठंसुद्धा डाग नाही, खराब नाही, काहीही झालेलं नाही. तर ह्याच्यामध्ये खूप मोठी एक साईज आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा डबल तिबल म्हणलं तरी चालतं. वरती हिरव्या कलरचं काम आहे आणि जे त्यांच्यावर जे अस्त्र वस्त्र आहे ते वरती हिरवं आहे आणि खालच्या साईडला थोडंसं लाल आहे. तर ते सुद्धा खूप छान असे गजांत लक्ष्मी किंवा गजलक्ष्मी आहेत. आणि हे आहेत आपले फुलं, म्हणजे आपण जे आपल्या कुंचममध्ये टाकतो ते फुलं आहेत. याचं नाव आहे म्हणजे हे फुलं ज्या भागामध्ये तयार होतात म्हणजे साऊथमध्ये, साऊथ भागामध्ये आपल्या धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा केली जाते. तेथील जे महाराज असतात, जे बुवा असतात, त्यांनी मला म्हणजे त्यांच्याकडनं मी ही माहिती घेतलेली आहे. ज्यावेळेस आपण धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करतो त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये ही एक तरी फूल टाकायचं आहे. आपल्याकड आपल्याला जर जास्त फुलं भेटत नसतील तर आपल्याला कमीत कमी हे पिवळं एक आणि गोल्डन कलरचं एक आणि सिल्वर सिल्वर कलरचं एक तरी आपल्याला हे फुलं त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. या फुलाचं नाव आहे अष्टोम अष्टोमधर फूल, अष्टोम फूल असं या फुलाचं नाव आहे. आणि या फुलाला खूप किंमत आहे. म्हणजे ही तेलुगूमध्ये त्यांनी सांगितलं आहे, मराठीमध्ये ह्याला नेमकं काय म्हणतात ते म्हणजे अजून मला माहिती नाही, तरी मी माहिती काढण्याचा प्रयत्न करीन आणि मराठीमध्ये किंवा या फुलाचा नेमकं काय म्हणजे फायदा आहे किंवा काय महत्त्व आहे हे सुद्धा सांगण्याचा मी प्रयत्न करीन. पण या फुलाचं खूप फायदा आहे असं त्यांनी सांगितलं आहे. हे फूल आपल्याला आपल्या कुंचममध्ये असायलाच पाहिजे.
असं सुद्धा त्यांनी सांगितल्याच्यामुळं मी भरपूर फुलं मागवलेले आहेत. आणि आत्तापर्यंत मी जेवढे कुंचम तुमच्यापर्यंत पोहोचवले आहेत किंवा जेवढे मी पार्सल केले आहेत त्या सगळ्यांच्यामध्ये मी हे फुलं पाच पाच दोन दोन दिलेलीच आहेत, कोणालाच भेटलं नाही असं नाही. तर जो आपला कुंचम आहे तो बघा शुद्ध पितळ कुबेर कुंचम किंवा लक्ष्मी कुंचम असं सुद्धा म्हणतात. पितळ किंवा ब्रासमध्ये ब्रासचा हा जो कुंचम आहे तर याला लक्ष्मी कुंचम असे सुद्धा म्हणतात. तर हे देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचे प्रतिनिधित्व करतात, म्हणजे भगवान कुबेर आणि माता लक्ष्मी देवी यांचं स्वरूप हे ध आपलं धनलक्ष्मी कुबेर कुंचम आहे. तर असे मानले जाते की तुम्ही कुबेर कुंचममध्ये तांदूळ साठवला तर तुम्हाला देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांच्याकडून आशीर्वाद मिळतील. आणि तुम्ही कुबेर कुंचममध्ये जर पैसे थोडे थोडे साठवायला चालू केले, म्हणजे दर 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 शुक्रवारी द पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे जेवढे आहेत तेवढे तुम्हाला त्याच्यामध्ये एक नोट खालती टाकायची आहे आणि ती नोट शुक्र पुढच्या शुक्रवारी काढून ठेवायची आहे आणि परत दुसरी नोट त्याच्यामध्ये ठेवायची आहे. असं जर तुम्ही पैसे साठवत त्याच्यामध्ये गेलात तर कुबेर भगवानांचा तुमच्यावर अखंड असा आशीर्वाद राहणार आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे माता लक्ष्मीचा सुद्धा अखंड आशीर्वाद राहणार आहे. तुम्ही जेवढं शक्य असेल तेवढं तुम्हाला पैसे त्याच्यामध्ये साठवायचे आहेत. साठवायचे म्हणजे एक नोट आपली जी राहते ती मागं पडते, त्याप्रमाणे आपल्याला शंभर पन्नास जेवढे शक्य असेल तेवढे पैसे त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. सगळं साहित्य घालायचं आहे आणि त्याच्यानंतर ती नोट आपल्याला काढून परत ठेवायची आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय टाकायचं आहे, तर आपलं मी आतापर्यंत जे दिलेले आहेत तर पाच पाच नारळ मी तुम्हाला सगळ्यांना दिलेले आहेत. तर त्या महाराजांनी जे बुवा आहेत तर त्यांनी सांगितलं आहे की पाच नारळ नाही द्यायचे, ए म्हणजे नाही ठेवायचं त्याच्यामध्ये, एक एक नारळ ठेवायचा आहे, म्हणजे एक श्रीफळ त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. तर एक श्रीफळ तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. पाच पिवळ्या कवड्या ठेवायच्या आहेत, त्याच्यामध्ये दोन पांढऱ्या कवड्या ठेवायच्या आहेत. पाच गोमती चक्र ठेवायचे आहेत, पाच लाल गुंजा ठेवायचे आहेत, पाच पांढऱ्या गुंजा ठेवायच्या आहेत आणि सिल्वर आणि गोल्डनची फुलं पाच ठेवायची आहेत. त्याच्यानंतर कमळगट्ट्याची मणी त्याच्यामध्ये तुम्हाला पाच ठेवायची आहेत आणि तांदूळ ठेवायचे, म्हणजे तांदूळाने तुम्हाला हा जो कुंचम आहे तो भरायचा आहे. आणि सगळ्यात वरती जे हे फुलं आहेत ती फुलं ठेवून तुम्हाला एक चांदीचा कॉईन त्याच्यावरती ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला आपल्या धनलक्ष्मी म्हणजे कुबेर धनलक्ष्मी माता यांची सेवा करायची आहे. तर ही सेवा केल्यानंतर तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये तुमच्या घरातील जी आर्थिक अडचण आहे ती संपणार आहे. म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आणि कुबार कुबेर भगवान आपल्या घरामध्ये विराजमान होणार आहेत. ज्याप्रमाणे आपण लक्ष्मीची मूर्ती घरामध्ये म्हणजे देवघरामध्ये स्थापित करतो किंवा लक्ष्मी मातेचा फोटो स्थापित करतो, त्याचप्रमाणे आपल्याला हे कुंचम आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. माता लक्ष्मी आज त्याच्यामध्ये विराजमान आहे आणि त्याच्यामध्ये माता लक्ष्मीला आवडणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत. त्याच्यामध्ये नंतर तुम्हाला दोन लवंग आणि एक हळकुंडसुद्धा घालायची आहे. आणि दर पौर्णिमाला तुम्हाला मी जेव्हा जी सेवा सांगितली आहे ती सेवासुद्धा तुम्हाला करायची आहे. तुम्हाला खूप लवकर याचा रिझल्ट बघायला मिळेल. असं नाही की आपण आज सेवा केली आणि उद्या आपल्याला भरपूर असा फायदा होणार, तर असं नसतं. आणि जर आपल्या नशिबात असेल तर आपल्या घरामध्ये खूप लवकर असा चमत्कार आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुबेर धनलक्ष्मी मातेची सेवा करायची आहे आणि खूप छान असा आपल्याला रिझल्ट पाहिजे असेल तर मी जो मी तुम्हाला उपाय म्हणजे कुंचम तुमच्याकडे आल्यानंतर जो उपाय सांगितला आहे तो उपाय तुम्ही नक्की करा. तुम्हाला लवकरात लवकर आपल्या या धनलक्ष्मी कुबेर कुंचमचा लाभ लव मिळेल. आणि हा कुंचम तुमच्या घरामध्ये स्थापन केल्यानंतर तुम्हाला बघा दिवसेंदिवस तुमची प्रगती झालेली तुम्हाला बघायला मिळेल. असा हा धनलक्ष्मी कुबेर कुंचम आहे. ह्याच्या मी म्हणजे ही माहिती सगळी त्यांच्याकडून घेतली आहे. जेवढी मला अगोदर माहिती होती तेवढी मी सांगतच होते आणि नंतर तुम्हाला ही माहिती घेऊन मी सांगत आहे. अजून काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. श्री.